महामार्ग नियोजित आहे, याला वीस हजार कोटी रुपये लागणार आहेत. आता तुम्हाला पार्श्वभूमी समजून सांगतो की पहिला नाशिक ते पुणे हा महामार्ग चालूच आहे. ह्या महामार्गावर खड्डे पडलेत, ते खड्डेच बुजवत नाही ते, तर हा नवा मार्ग काढून काय फायदा? पहिला मार्ग जो आहे तो चारपदरी आहे, भरपूर गाड्या जाऊ शकतात, येऊ शकतात. त्याला जो खर्च आला आहे तो खर्च परत रिपीट ह्या महामार्गाला करायचा काय कारण आहे? वीस हजार कोटी रुपये खर्च येणार. तो एस्टिमेट काढताना तो एस्टिमेट काढणारा पहिला एक माझा मित्र आहे, तो सांगतो की तीस टक्के तीस टक्के आम्ही वाढवून देतो त्याच्यामध्ये, कधी कधी चाळीस टक्के सुद्धा वाढवून देतो. आणि मग ते उरलेले जे चाळीस टक्के आहेत त्याच्यामध्ये सरकारी मंत्री, अधिकारी यांना त्याच्यातून कमिशन जातं. वीस हजार कोटी हा जो ख हे केलं आहे ते प्रत्यक्षात दहाच हजार कोटी रुपये त्याला लागणार आहेत. उरलेले दहा हजार कोटी रुपये हे आपसात वाटून घेणार. त्याच्यामध्ये बिल काढणारा कलेक्टर, तुमचे
स्थानिक अधिकारी.
नाही म्हणजे स्थानिक अधिकारी, सरपंच. आता इथून तिथून जर सरपंच काढले तर पाचशे सरपंच आणि पाचशे उपसरपंच. आता इथं कोणी सरपंच असेल ते चांगले असतील.
ते कमिशन घेते नाही.
नाही, एवढ्या खालपर्यंत येतच नाही.
त्यांच्या वाट्याला नाही येत.
सरपंचाला काय येत
मग असं इकडं वाटला जातो हा याच्यामध्ये.
कारण हा राष्ट्रीय महामार्ग आहे.
ह्या ह्या सरकारला याच्यातून दहा हजार कोटी रुपये काढायचे एवढ्याकरता धडपड आहे.
अधिकारी सगळे.
बरं, हे अधिकारी आता जे तुम इथे येतात सर्वेला काढायला, याचं कारण त्या अधिकाऱ्यांना सुद्धा याच्यातून दहा टक्के, प्रत्येकाला दहा टक्के मिळणार, तेही करोडपती होणार. ते करोडपती होणार म्हणून त्यांची पिटपट चालू आहे की काढा. पण मी तुम्हाला सांगतो की हे अधिकारी एम पी एस सी परीक्षा दे देतात, अभ्यास करतात नुसते, यांच्यात रग अशी काही नाही, फक्त पैसे क कसे काढायचे टेबला घालून एवढीच रग यांच्यामध्ये असते. हे आता लक्षात घ्या तुम्ही, हे जर आले तिथे हेच येणार ना पहिले अधिकारी. मग मी सांगतो त्यांना एकेकाला ते पोलीस घेऊन आले समजा, त्यांच्या आमचे शेतकरी संघटनेचे लोक आहेत बरोबर आणि मी आहे की यांच्या मी एकटा मा माझ्या आता का गाडीत काठी काठी जर काढली आणि फिरवली तर मी कमीत कमी तीस अधिकाऱ्यांना मी जागेवर बसविल आणि त्याच्या पुढं आले तर मग लढाई चालू होईल. पोलीस तुम्ही म्हणता ते पोलीस येऊ द्या ना पोलीस. आमची पोरं अशी आहेत की त्यांच्या दोन दोन पोरं एकाला धोमली, त्यांच्या रायफली त्यांचे दांडके काढून जे त्यांना डोक्यावरून उचलून आपटून टाकू, परत त्यांनी नावच घेतलं नाही पाहिजे. राजुरीला म्हणले ते, हो राजुरीला चला, अर नको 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 राजुरीला नको बा, त्यांना अशी हायगाई करायची नाही. आम्ही मी स्वतः मी आज वय जरी ब्याऐंशी वर्ष झालं असलं तरी मी अजून शेलार मामानी नव्वदाव्या वर्षी तो जयचंद राठोड नाही कोण तो रा उदयभान उदयभान राठोड उदयभान राठोडला त्यांनी तानाजीला तानाजी पडल्याबरोबर ती शेलार मामा उठले आणि दोनच फटक्यात दोन्ही हात त्याचे कापून टाकले आणि त्याच्या नरडीला त्यांनी हात घातला आणि म्हणाले त्याला की अरे चोरा, तू माझ्या तान्ह्याला मारलंस काय? शेलार मामा मी सुद्धा आता त्यां त्यांची नव्वद असली तर मी ब्याऐंशीला आहे अजून, त्यांची ऐंशी ऐंशीच होते त्यांचं वय, ऐंशीला आहे मी ब्याऐंशीला आहे, काय फरक नाही पडत. येणं जर आले मी इथं ना, मी एकटा माझी काठी जर काढली, माझ्या गाडीत अशी मोठी काठी की पन्नास सगळे हे तुमचे अधिकारी पोलीस लंबे करून टाकेल. त्यांच्या रायफल लोक याच्यातून लाठीचार्ज झाला का पळत सुटतात, अरे हेट त्याच्या मागं त्यांच्या काठ्यात काढून घ्यायच्या आणि त्यांनाच बदलायचं. ते म्हणले पाहिजे का राजुरीला आम्हाला यायचंच नाही बुवा आता इथून पुढं. <laughs> मग अशा तऱ्हेनं आपण हा महामार्ग होऊ देणार नाही अशी आम्ही शपथ घेतो. मी माझे तर आता उरलेली आयुष्य समजा त्याने मला जेलमध्ये घालायचं टाकलं, टाका बुवा आता काय माझ्या आयुष्यात नाही उरलं तर तुम्ही काय करताय. मग मी शेवटपर्यंत लढणार. राजुरीच्या शेतकऱ्यांना आम्ही सहकार्य करणार, हे सुद्धा चुकीचे आहे. राजुरीचे शेतकरी म्हणजे आम्हीच आहोत, आम्हीच आम्हाला सहकार्य करणार आहोत. जय शिवराय. बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. जय बजरंग विजय असो.
शेतकरी संघटित शक्तीचा, शेतकरी संघटित शक्तीचा शेत.
शेतकरी संघटनेचा विजय असो.